नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आहे सोहेल सय्यद आणि आपल्या विश्वासू यूट्यूब चॅनल जुन्नर ऑनियन एक्सपोर्टवर आपला मनपूर्वक स्वागत करतो. आज तारीख आहे आठ मे दोन हजार पंचवीस आणि मी सध्या जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आहे. आजच्या बाजारात एक महत्त्वाची गोष्ट लक्षात येते, मागील बाजारच्या तुलनेत आवक स्थिर असली तरी एकूणच प्रमाण खूपच कमी आहे. आजचे कांद्याचे बाजार पाहतात बहुतांश माल गुलटा गुलटी भोगी आणि बदलामध्येच येतोय. गोलामाल म्हणजे दर्जेदार कांदा फारच कमी प्रमाणात दाखल झालेला दिसतोय. मध्येच एक दोन वक्कल चांगला माल दिसत तेवढाच. यासोबत एक महत्त्वाची बाब लक्षात घ्या, इतर राज्यांमध्ये यंदा कांद्याची लागवड मोठ्या प्रमाणात झाली आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील कांद्याची मागणी कमी भासत आहे. त्यामुळे आपल्या बाजारात भावांमध्ये फारसा मोठा फरक दिसत नाही. बाजार स्थिर आहे पण मोठा उडलफात किंवा तेजी नाही. तसेच हवामान बदलचे परिणाम दिसून येत आहे. जुन्नरसह आसपासच्या भागात जोरदार पाऊस सुरू आहे. पावसामुळे कांद्यावर विपरीत परिणाम होतो. कांदा भिजल्यास त्याचा दर्जा घसरतो, सडत जातो आणि भाव कमी होतात. म्हणून सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपला कांदा योग्य प्रकारे साठवून ठेवा, कापड्याने झाकून उंचीवर आणि हवेशीर ठिकाणी ठेवा, जेणेकरून पावसांपासून संरक्षण होईल. जर तुम्ही अजूनही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबा विसरू नका, जेणेकरून तुम्हाला रोज घरबसल्या कांद्याचे बाजारभावांची अचूक माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय शिवराय.
तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस, बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, पन्नास, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, पंचावन्न, छप्पन रुपये, साठ रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, पासष्ट रुपये, एम आर क सत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन रुपये, तीन चार रुपये, पाच सहा रुपये, एकशे दहा रुपये, अकरा रुपये, बारा रुपये, किती आहे? एकशे बारा रुपये, तेरा चौदा रुपये, एकशे पंधरा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये. काही मार्क हे किती आहे? तीस रुपये, तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, एम मार्क शंभर रुपये, एकशे दहा रुपये, बारा रुपये, तेरा रुपये, चौदा रुपये, एकशे पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, किती आहे? बावीस रुपये, तेवीस रुपये, चोवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये तीनवार साई मार्क.
बदलाय बदला खाली.
बस बस बस. दहा अकरा बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये झेड, पन्नास बावन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये, साठ रुपये, एकसष्ट रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट रुपये, बासष्ट रुपये, त्रेसष्ट चौसष्ट रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये एम मार्क.
का अजून एक का पाहिजे भरून ठेवलेले काय देऊ. एकशे दहा रुपये, पंधरा रुपये, एकशे पंधरा रुपये, सोळा रुपये,
एकशे
वीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये तीन वार. याच्यामध्ये ना एच मार्क साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, किती रे? एकशे पाच रुपये, एकशे पाच रुपये, एकशे दहा रुपये तीन वार. याच्यामध्ये समर्थ मार्क तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न पंचावन्न रुपये एम मार्क. पन्नास साठ रुपये, पासष्ट सत्तर रुपये, पंच्याहत्तर ऐंशी रुपये. किती आहे? कोणाला दिले?
एकच आहे ना, एक काय?
शंभर रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, एकशे एक रुपये, एकशे पाच रुपये, समर्थ मार्क तीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये केटी मार्क. कांदे भिजले का? तीस पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये, साठ रुपये, झेड मार्क. एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, एकशे चाळीस रुपये, एकशे एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, एकशे एकावन्न रुपये, एकशे एकावन्न रुपये. किती आहे रे ते? एकशे एकावन्न रुपये तीन वार. एच मार्क शंभर एकशे दहा रुपये, पंधरा वीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये तीन वार. काही मार्क पन्नास एकावन्न रुपये, बावन्न त्रेपन्न रुपये, चौपन्न रुपये, पंचावन्न छप्पन रुपये. किती आहे रे त्या?
तीनशे
कर साठ रुपये, साठ रुपये, साठ रुपये एम मार्क. उभी कर. पंधरा अठरा वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, सव्वीस सत्तावीस रुपये, कर तीस रुपये झेड. वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, आर मार्क. चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, पंचेचाळीस पन्नास रुपये, पन्नास रुपये जी मार्क. शंभर रुपये, एकशे पाच दहा रुपये, अकरा पंधरा रुपये, सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकशे एकवीस रुपये, बावीस रुपये, तेवीस चोवीस रुपये, पंचवीस रुपये, एकशे तीस रुपये, एकशे एकतीस रुपये तीन काही मार्क. चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, सेहेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, बावन्न रुपये, त्रेपन्न चौपन्न रुपये, पंचावन्न रुपये, साठ रुपये एम मार्क. साठ पासष्ट रुपये, सहासष्ट रुपये, अडुसष्ट सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, एकाहत्तर रुपये बी मार्क.
कोणता मार्क? ए.
एकशे अकरा रुपये, एकशे अकरा रुपये, बारा रुपये, तेरा चौदा रुपये, पंधरा सोळा रुपये, एकशे वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, एकशे बावीस रुपये तीन वार. काही मार्क वीस रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस तीस रुपये, तीस रुपये आर मार्क. चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकावन्न बावन्न रुपये, पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट रुपये, बासष्ट त्रेसष्ट रुपये, पासष्ट रुपये एम मार्क. पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस चाळीस रुपये, चाळीस रुपये झेड.